हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव पंचायत समिती कार्यालयामधील घरकुल विभागामध्ये सध्या स्थितीत सावळा गोंधळ सुरू आहे आणि त्यामुळे प्रशासनानं यामध्ये तात्काळ लक्ष न दिल्यास शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
घरकुल विभागातील काही कंत्राटी गृहनिर्माण अभियंते हे पैसे घेतल्याशिवाय घरकुलाचे हप्ते टाकत नसून तसेच लाभार्थ्यांनी दूरध्वनी केला तर उचलत नाही, कट करतात अशा प्रकारच्या तक्रारी येत आहेत. तसेच पंचायत समिती कार्यालयातील घरकुल विभागात भ्रष्टाचार होत असल्याने लाभार्थ्यांची पिळवणूक होत आहे. त्यामुळे तात्काळ संबंधित विषयाकडे गटविकास अधिकारी सेनगाव यांच्या वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी यावेळी ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच तात्काळ दखल न घेतल्यास शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला आहे. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.
Sengaon panchayat समिती अंतर्गत जे गोरगरीब जनतेला घरकुल शासनाने अलॉट केले आहेत, त्या घरकुलात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार म्हणा किंवा गोरगरिबांची लूट पंचायत समिती स्तरावर होताना दिसून येते. अनेक तक्रारी अनेक नागरिक घेऊन येत आहेत, परंतु लेखी तक्रार अद्याप कोणी न दिल्यामुळे या गोष्टीची कुठे जास्त वाच्यता झाली नाही. परंतु ग्रामपंचायत स्तरावर असू द्या किंवा पंचायत समिती स्तरावर असू द्या, अनेक कर्मचारी अधिकारी प्रत्येक घरकुलाला पहिला हप्ता काढण्यासाठी 2 ते 3 हजार, दुसरा काढण्यासाठी 5 ते 7 हजार असे विविध प्रकारे एकूण जवळपास त्या लाभार्थ्यांना जवळपास 15 ते 20 हजार रुपये द्यावे लागतात त्याचे घरकुलाचा चेक करण्यासाठी. बरं, विशेष म्हणजे असं आहे की ज्यांचे घरकुलं आज बांधकाम पूर्ण झाले त्या नागरिकांनी ज्यांनी पैसे दिले नाहीत त्यांचे अद्याप काही काही लोकांचे पैसे चेक निघले नाहीत, परंतु ज्यांनी घरकुल बांधकाम केले सुद्धा नाही आणि वरचेवर पैसे दिले अशा लोकांना घरकुलाचे पैसे खात्यात टाकण्याचं महापाप म्हणा किंवा महापुण्य म्हणा, मी महापुण्य म्हणले, महापाप म्हणणार नाही, या पंचायत समिती स्तरावरून केल्या जात आहे. मी माझी शासनाला आणि पंचायत समितीच्या अधिकारी वर्गांना विनंती आहे, कृपया आपण अशा गोरगरिबाचे लूट कुठेतरी थांबवावी. आपल्याला शासन पगार देते, त्या पगारीवर आपण काम करण्यास समाधान नसाल तर आपण ही नोकरी सोडून द्या. वारंवार अनेक लाभार्थी, गोरगरीब लाभार्थी ह्या इंजिनियरना किंवा इतर अधिकाऱ्यांना दूरध्वनी करतात, भ्रमणध्वनी करतात, पण त्यांचे मोबाईल लागत नाहीत. अक्षरशः मी स्वतःही एक दोन वेळेस फोन लावले होते, एक दोन वेळेस फोन लागला, एक दोन उचलला नाही. त्याच्यानंतर काही जे ठराविक या विभागात काही दलाल निर्माण झाले त्यांच्यामार्फत जर गेलं तर काम फार लवकर काम होते. म्हणजे जसा एखाद्या मंदिरात देवाला नैवेद्य दाखवायचा तर पुजारी लागतो, तसं यांचं काम झाले. यांची अवस्था दलालांची आणि अधिकाऱ्यांची इतकी वाईट झाली की यांना 1000 रुपये दिले तरी हे काम करतात. आत्ताच एका जिल्ह्यात महाराष्ट्र शासनाच्या फायलीवर बारमध्ये सह्या करण्याचं प्रकरण उघडकीस आलंच. असं प्रकरण सेनगाव तालुक्यात सतत होत असतं, परंतु कोणी त्याची वाच्यता करत नाही. आणि जर इथून पुढे हे प्रकार बंद झाला नाही, गोरगरिबाला नाही हक्क मिळाला, त्यांचा हक्क मिळाला नाही, पैशाची लूट जर थांबली नाही तर शिवसेना स्टाईल नाही जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या भाषेत त्यांना योग्य ते उत्तर देऊन गोरगरिबांचे कामं मार्गी लावण्यास करावं.
सेनगाव पंचायत समिती अंतर्गत जे लाभार्थ्यांना घरकुल देण्यात आलेले आहे, त्या घरकुलासाठी आपल्या सेनगाव येथील पंचायत समितीचे अभियंता हे प्रत्येक लाभार्थ्याकडून 15-15 हजार रुपये दलालामार्फत घेत आहेत आणि ज्या लाभार्थ्याने 15,000 रुपये यांना न दिले त्या लाभार्थ्याच्या अकाउंटला अभियंता पैसे टाकत नाहीत आणि यांना कॉल केला ते कॉल रिसीव्ह करत नाही, तर उत्तर मिळत नाही, उत्तर मिळत नाही, काहीच नाही. वारंवार लाभार्थी हे BDO साहेबाला तक्रार करून पण BDO साहेब याची कुठल्या प्रकारची दखल घेत नाहीत. हे प्रकार जर नाही थांबला तर या अभियंत्याला शिवसेना स्टाईलनं आंदोलन करून उत्तर देण्यात येईल.